नमस्कार, मी कल्पना. maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या कुंडीला खालून छिद्र नव्हते, त्यामुळे मी खिळा गरम करून छिद्र करून घेत आहे, कारण छिद्र असले की पाण्याचा निचरा चांगला होतो आणि झाड वाढायला, फुलं येण्याला मदत होते. आता कुंडीमध्ये मी नारळाची करंटी ठेवली आहे, जेणेकरून छिद्रामधून माती वाहून जाणार नाही. आणि आता त्यात मागच्या वर्षी जे आंबे आणले होते त्याचं गवत होतं, ते गवत ठेवलं आहे. नंतर मटारच्या शेंगांची सालं, कोथिंबीर तोडता, भाज्यांचा जो काही कचरा असेल ना तो सगळा मी वाळवते आणि कुंड्यांमध्ये टाकते. त्याचे एक दोन थर दिले आहे, भाज्यानंतर माती, मग परत भाज्यांचा वाळलेला कचरा, परत माती असं. ही कुंडी आहे ना, या कुंडीत गुलाबाचं झाड आहे, पण हे कुंडी छोटी झाली त्याला, त्यामुळे ते असं दाटलं होतं. हे काम खूप काळजीपूर्वक करावं लागतं, मुळाला अजिबात धक्का लागू द्यायचा नाही. आणि ते झाड लावत आहे, त्याला अलगद मुळाला धक्का न लागता अलगद काढलं मी कुंडीतून आणि या मोठ्या कुंडीत लावलं. आता त्यात केळीचे सालं मी वाळवूनसुद्धा ठेवले, ते पूर्ण सालंसुद्धा त्यात टाकले, कारण त्याचं खूप छान खत होतं, त्याने फुलं चांगले येतात झाडांना. ते केळीचे साल थोडेसे बारीक तुकडे करून वगैरे पालापाचोळा जो काही होता तो सगळा त्यात टाकला आणि वरून माती टाकली आणि त्याला आता पाणी दिलं. लगेच 15-20 दिवसानंतर त्याला छान पालवी आली आणि फुलंसुद्धा आले. आता इकडे अजून जास्त ऊन तापत नाही आहे, त्यामुळे फुलं आले आमच्याकडे. सुंदर कलर दिसतोय. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.